बडनेरा येथील श्रीमती अंजलीबाई लांडे शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचालित SL औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने जिल्हास्तरीय भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये नागपूर, अमरावती, जालना, संभाजीनगर, नाशिक येथील नामांकित कंपनीचे प्रतिनिधी मुलाखती घेण्याकरिता आले होते. या मेळाव्यात 225 बेरोजगार सुशिक्षित युवकांना तात्काळ रोजगार उपलब्ध करून देण्यात आला. गेल्या 6 वर्षापासून SL औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतर्फे रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे. यामध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी मुलाखतीअंती पात्र 225 विद्यार्थ्यांना विविध नामांकित कंपनीमध्ये तात्काळ नियुक्तीपत्र देऊन रोजगार उपलब्ध करून दिला. विनामूल्य रोजगार मेळाव्याचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष प्रशांत लांडे यांनी केले होते. या रोजगार मेळाव्याला संस्थाध्यक्ष प्रशांत लांडे, स्वाभिमानी पक्षाचे शहराध्यक्ष अजय जयस्वाल, मुस्ताक शेख, सिटी न्यूज प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर, मतदार राजचे सिद्धार्थ बनसोड आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. या मेळाव्याच्या आयोजनाकरिता प्राचार्य भूषण दहीकर, व्यवस्थापक प्राध्यापक अमोल मिलखे, गटनिदेशक सुनील टुले, निदेशक अभिजित लांडे, अतुल दिघाडे, मोहम्मद जमीर, अक्षय काळे, स्वप्नील दारोकार, वतन ठाकूर, विष्णू लांजुरकर, सूरज अंबाडकर, विनय केने, मुकेश बारपेठे यांनी अथक परिश्रम घेतले. या मेळाव्याच्या संदर्भात संस्थाध्यक्ष प्रशांत लांडे व अजय जयस्वाल यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
श्रीमती अंजलीबाई लांडे शिक्षण प्रसारक मंडळ बडनेरातर्फे संचालित SL औद्योगिक प्रशिक्षण संस्था बडनेरामध्ये आज दरवर्षीप्रमाणे रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या कॉलेजच्या माध्यमातून जवळपास 6 वर्ष झाले रोजगार मेळावा आयोजित केला जातो आणि जवळपास दरवर्षी 200 ते 300 विद्यार्थी आपल्या कॉलेजमधलेच नाही तर पूर्ण जिल्ह्यातले विद्यार्थी इथे रोजगार मेळाव्याकरता येत असतात. आणि ह्या रोजगार मेळाव्याचं वैशिष्ट्य असं आहे की इथे विद्यार्थी आल्यानंतर तो जर त्यांनी उत्तम शिक्षण घेतलं असेल तर त्याला ताबडतोब इथे संध्याकाळपर्यंत त्याला अपॉइंटमेंट ऑर्डर आपल्या ह्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून भेटत असतात. आम्ही बघतोय, गेल्या 6 वर्षापासून विविध महाराष्ट्रभरातील विविध कंपनीमध्ये आपल्या SL औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे विद्यार्थी आज मोठ्या पगारावर काम करतायत. ते औरंगाबाद असो, मुंबई असो, अमरावती असो, पुणा असो किंवा इतर मोठे शहर असो, आमच्या.
मला अभिमान वाटतो की आमच्या येथील विद्यार्थी, दोन विद्यार्थी जपानमध्ये सुद्धा चांगल्या 18-18 लाखाच्या पॅकेजवर काम करतायत. तेच आमचं ह्या रोजगार मेळाव्याचं यश आहे. आज इथे आलेल्या सर्व महाराष्ट्रभरातून सर्व कंपनींचं मी इथे स्वागत करतो. त्यांनी चांगल्या पद्धतीने इथे रोजगार मेळावा आयोजित करण्याकरता आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि आपल्या येथील विद्यार्थी, SLITIचा विद्यार्थी असो किंवा बाहेरच्या कॉलेजचा विद्यार्थी असो, तो विद्यार्थी आपला आहे, आपल्या जिल्ह्यातील आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला चांगल्या पद्धतीने रोजगार भेटला पाहिजे, हा या मेळाव्याचा उद्देश आहे.
सर, या रोजगार मेळाव्यात जे विद्यार्थी येतात त्यांच्याकडनं आपण काही शुल्क आकारतो का?
आम्ही कुठल्याच पद्धतीचं शुल्क विद्यार्थ्याकरता या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून आकारत नाही. इथे येणारा विद्यार्थी हा जॉबला लागणे हाच आमचा सर्वात पहिला उद्देश आहे. त्या विद्यार्थ्याला जॉब लागला की ते आम्हाला त्याचं शुल्क भेटलं असं समजून घ्यायचं, कारण विद्यार्थी बेरोजगार राहणं हा ITIचा उद्देशच मुळात हे आहे की विद्यार्थ्यांना ताबडतोब रोजगार भेटला पाहिजे. आम्ही कुठल्याच पद्धतीचं शुल्क विद्यार्थ्यांना ह्या कामासाठी आकारत नाही.
औद्योगिक प्रशिक्षण संस्थातर्फे संचालित हे SLITI कॉलेजमध्ये आज प्लेसमेंटचा खूप मोठ्या लेवलवर हे कार्यक्रम चालू आहे. इथे मोठ्या मोठ्या कंपनीतून त्यांचे प्रतिनिधी इथे आलेले आहेत आणि मागच्या 5 वर्ष झालं, मागच्या 5 वर्षापासून इथे खूप मोठ्या प्रमाणात प्लेसमेंट होत आहे. म्हणजे जवळपास इथे 400 ते 500 विद्यार्थी दरवर्षी कुठे ना कुठे कंपनीला आपले जॉब करत आहे. इथून म्हणजे मराठवाड्याची, पश्चिम महाराष्ट्राची मोठ्या मोठ्या कंपनी इथे येऊन विदर्भाचे जे विद्यार्थी आहे त्यांना तिथे घेऊन जाऊन त्यांना चांगल्या सॅलरीवर तिथे लावत आहे जॉबवर आणि खूप चांगला रिस्पॉन्स इथं मिळत आहे. आम्ही आता जे प्रतिनिधी मोठ्या कंपनीचे NRB आहे, जाधव इंडस्ट्रीज आहे, बाकीचे लोक जे आले त्यांच्याशी बोललो, ते म्हणे इथले खूप हुशार विद्यार्थी आहे आणि खूप चांगला आम्हाला इथं रिस्पॉन्स आहे SLITIमध्ये आणि दरवर्षी येत असतात आणि पुढे आम्ही येत राहू. याच्यासाठी मी इथले स्टाफ आणि संस्थेचे अध्यक्ष लांडे सरांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशाच शैक्षणिक, राजकीय व सामाजिक घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा BCN news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.